नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, शकील भाऊ यांच्या अ, दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. त्यांच्या म्हशी दिलेल्या आहे, त्यांच्या किमती जाणून घेऊया, कशा कोणत्या भावात दिलेल्या आहे मित्रांनो. शकील दादा नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना जय शिवराय. आज आपल्याकडं <clears throat> YouTube channel बघून आपल्या घोडेगाव बाजारमध्ये अं, हे नांदेड नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील शेतकरी आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून तीन बाकडा म्हशी खरेदी केली आहे.
हा. या तीन बाकडा म्हशी घेतल्या का?
हो, सहा सहा महिन्याच्या म्हशी गाभण आहेत.
हा.
त्यांना आता आपण डॉक्टरकडून चेक करून शेतकरी बांधवांना खरेदी करून दिले आहेत.
हा. हा हा दादा आपलं नाव सांगा.
कचरू मारुतराव अडकिने, राहणार हमरापूरकर.
काय सांगितलं?
कचरू मारुतराव अडकिने, राहणार हमरापूरकर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
पर हमरापूर, जिल्हा नांदेडचे शेतकरी.
हा, नांदेडचे शेतकरी.
असं आहे का? आ, तिन्ही म्हशी किती वेळाच्या म्हशी या? आता ही म्हैस किती वेळाची?
आहे.
ही किती वेळाची?
ही तिसऱ्यांदा आहे, ही दुसऱ्यांदा आहे आणि ती दुसऱ्यांदा आहे.
आणि ती दुसऱ्यांदा आहे. दुधाला काय चालतील या जाणल्या?
हे जाणल्यावर सगळ्या बारा लिटरच्या आसपास चालते.
बारा लिटरच्या आसपास चालतील का? बघू शकता, दुसऱ्या तिसऱ्या वेळाच्या आहे का?
हो, दुसऱ्या तिसऱ्या होते.
बघू शकता मित्रांनो, बारा तेरा लिटर दुधाला चालतील. एक नंबर म्हशी बघू शकता, एकदम क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. एक शिक्का म्हशी बघू शकता. म्हशी दाखवतो मित्रांनो तुम्हाला, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. म्हसान मुर्रा आहे मित्रांनो, बघू शकता. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेले आहे. व्यवहार काय काय भाव झाला व्यवहार तिन्ही म्हशींचा?
भाऊ इकडून या तुम्ही, इकडून येऊन यांना विचारा व्यवहार काय भावान झाला व्यवस्थित असं या असं.
आता या तिन्ही म्हशी काय भाव दिल्या यांना?
पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तरच्या भावात दिल्या का?
दोन लाख पाच हजार रुपयाला व्यवहार झाला तिन्ही म्हशी.
तिन्ही म्हशीचा दोन लाख पाच हजार रुपयाला व्यवहार झाला. कसा वाटला आपल्या शकील भाऊचा व्यवहार?
एक नंबर शकील भाऊच्या व्यवहार.
घोडेगावमध्ये म्हशी क्वालिटीच्या कशा मिळते शकील भाईकडे?
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे.
मिळता ना?
महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला पाहतायत भाऊ, तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगतात भाऊ?
हा,
शकील भाऊ भाऊचा व्यवहार एक- एकदम एक नंबर आहे.
एकच नंबर ना?
हो, एक नंबर.
फुल क्वालिटीच्या म्हशी मिळतील का? ते पण स्वस्तामध्ये मिळतील. धन्यवाद.